रसिक हो, दुसऱ्या बारीला सुरुवात करण्यापूर्वी पुन्हा एकदा तुम्हा सर्व रसिक रसिक मायबापांना शाहिरी मानाचा मुजरा करून मी माझ्या दुसऱ्या बारीला सुरुवात करणार आहे. तत्पूर्वी आज खरंच खूप वेळ कमी आहे, त्यामुळे बारी काय वाढवायची नाही आपल्याला. बाईनी गवळणीची काट दिली, इकडे तिकडे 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 जाऊन दिली, ठीक आहे. बाई काय म्हणत आहे की दांडा बुवांचा दांडा मोडला. आज तर काही असं झालं का विटी दांडू करताना दांडा कधी मोडलाय? दांडा कधी मोडलाय काय सांगा? विटी तुटले, दांडा मोडला नाही आणि कधी मोडणार पण नाही. दांडा कधी मोडला नाही आणि कधी मोडणार पण. माझा दांडा मजबूतच आहे आणि तो मजबूतच असणार. हा, नंतर काय बाई नंतर पुढं काय मला जास्त काय बोलले नाही, डायरेक्ट विषयावर पदावर गेल्या. म्हणून बाईने पण आता मी एक मुकडा देणार आहे आणि नंतर मग आमचे आदरणीय व्यक्तिमत्व सोमनाथ दादा ओझरडे यांच्यावर एक छोटंसं गीत घेणार आहे. वेळ कमी, वेळ अभावी बारी आपल्याला पळवायची आहे. दादा आहा, शाबास.
म्हणायचं काय बघा, बाईने काहीतरी विषय गायला. बाई तुम्हाला एक विषय माझा तुमच्यावर ठेवून जातोय, लक्ष असू द्या. काय म्हणायचं आहे, बाईंचं नाव रुदाली आहे, बरोबर ना? बाई म्हणतात की भाऊ बुवांचा दांडा मोडला, हे ते, माझा दांडा मजबूत आहे, कारण का मला एक बारी करून जमत नाही, एक बारी करून मला जमत नाही. माझा दांडा एवढा मजबूत आहे की मला बारीवर बारी मारायची सवय आहे. मग तो नवरात्राचा सीझन असू द्या ना तर गणपतीचा असू द्या. म्हणून म्हणायचं बघा, रुदालीला पाहून आलो मी धावून, बोल. अरे रुदालीला पाहून आलो मी धावून, मस्ती आता हिची जिरवायची, आज बारीवर बारी मारायची, आज बारीवर बारी मारायची, अरे मला एकच नाही पुरायची, आज बारीवर बारी मारायची, मला एकच नाही पुरायची.
आज बारीवर बारी मारायची, मला एकच नाही पुरायची. आज बारीवर बारी मारायची, मला एकच नाही पुरायची.
सोमनाथ दादांसाठी आमचे लाडके भाऊ, त्यांच्यासाठी माझ्या लेखणीतून एक छोटंसं गीत तयार केलेलं आहे, गाणार आहे, लक्ष असू द्या. साहिल दादा, तो बापांचा बाप राजा शिवा जन्मला, महाड तालुका रायगड जिल्ह्यात, म्हणायचं बघा काय, महाड तालुका रायगड जिल्ह्यात त्यांच्या नावाची चर्चा आहे. आमच्या सोमनाथ भाऊंसारखा, आमच्या सोमनाथ भाऊंसारखा नेता शोधून मिळणार नाही. आमच्या सोमनाथ भाऊसारखा नेता शोधून मिळणार नाही.
भाऊंसारखा नेता शोधून मिळणार नाही. आमच्या सोमनाथ भाऊंसारखा नेता शोधून मिळणार नाही.
आहे स्वभाव त्यांचा साधा, म्हणून सारेच आहेत फिदा.
सारेच आहेत फिदा, म्हणून सारेच आहेत फिदा.
आहे स्वभाव त्यांचा साधा, म्हणून सारेच आहेत फिदा.
म्हणून सारेच आहेत फिदा, म्हणून सारेच आहेत फिदा.
पुरा करतात दिलेला वादा, अशी भाऊंची आमच्या आदा.
भाऊंची आपल्या आदा, आपल्या भाऊंची आपली आदा.
पुरा करतात दिलेला वादा, अशी भाऊची आमच्या आदा.
भाऊंची आपल्या आदा, अशी भाऊंची आपल्या आदा.
समाजसेवक म्हणून असा आज कोणीच होणार नाही. समाजसेवक म्हणून असा आज कोणीच होणार नाही.
अरे बोल.
आमच्या सोमनाथ भाऊ सारखा नेता शोधून मिळणार नाही. आमच्या सोमनाथ भाऊ सारखा नेता शोधून मिळणार नाही.
आमच्या सोमनाथ भाऊंसारखा नेता शोधून मिळणार नाही. आमच्या सोमनाथ भाऊंसारखा नेता शोधून मिळणार नाही.
आयोजकांचं सांगणे ते बारी संपलेली आहे, तुमचं टायमिंग संपलेलं आहे. अरे वेळ कमी आहे म्हणून साहिल दादा म्हणायचं काय बघा. संतोष दादा सकपाळ किंजोली यांच्याकडून 201 रुपये बक्षीस आले. नाथमंडळ आभार आहे. साहिल दादा चाल काय माहिती का? तू लाख हिफाजत करले, तू लाख करे रखवाली, अरे उड़ जाएगा एक दिन पंछी रहेगा पिंजरा खाली. म्हणायचं काय बघा. अरे युट्यूब वाल्या दादा, अरे युट्यूब वाल्या दादा कवर कर रे आमची बारी. केले ना कवर केली ना? हा, कवर कर रे आमची बारी. अरे होऊ दे व्हायरल तुझ्या चॅनलवर, बघू दे दुनिया सारी, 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 दुनिया सारी. बाई, मी तुम्हाला इथं आवर्जून सांगितलं होतं, पहिल्या बारीत मी तुम्हाला आवर्जून सांगितलं होतं की बाई तुमच्या प्रश्नाचं दिलेलं उत्तर माझं तंतोतंत बरोबर आहे. माझे गुरुवर्य ओवीबद्ध ग्रंथ घेऊन इथं आलेले आहेत. तुम्ही दुसऱ्या बारीला आल्यानंतर माझ्या प्रश्नाचा खुलासा करा. बरोबर असेल तर बरोबर म्हणा, चूक असेल तर चूक म्हणा. तुम्ही दोन्हीपैकी काही म्हटलेलं नाही, याचा अर्थ आम्ही दिलेला हा प्रश्नाचं उत्तर तंतोतंत बरोबर आहे आणि ते तुम्हाला पटलेलं आहे. जर तुम्हाला पटलेलं नसतं तर तुम्ही मला त्या प्रश्नाचं काहीतरी विश्लेषण इथं केलं असतं. हा, स्वप्नील बुवा इथं एक गीत अद्वी अविनाश टक्के शाहीर स्वप्नील थोरे यांचे भाचे आहेत, त्यांच्याकडून 200.
आमचे भाऊजी महेश शिंदे यांचा आज वाढदिवस याच ठिकाणी संपन्न होतोय. त्यांच्या वाढदिवसा चित्तार्थ एक मी गीत सादर करतोय. बघा, आज वाढदिवस आहे दादर शहरात, सोहळा आहे खरा. आज वाढदिवस आहे दादर शहरात, सोहळा आहे खरा. महेश दादांच्या बड्डेला बड्डेला अहो जमला योगाव सारा. शुभेच्छा देतो मी देतो मी, अहो वाजून गेलेत 12. 12 वाजून गेलेले आहेत ना, आता जवळजवळ 1:30 वाजलेला आहे. आज वाढदिवस आहे दादर शहरात, सोहळा आहे खरा. महेश दादांच्या बड्डेला बड्डेला अहो जमला योगाव सारा. शुभेच्छा देतो मी देतो मी, अहो वाजून गेलेत 12. शुभेच्छा देतो मी देतो मी, अहो वाजून गेलेत 12. शुभेच्छा देतो मी देतो मी, आज वाजून गेलेत 12.
आज वाढदिवस आहे दादर शहरात सोहळा आहे खरा. आज वाढदिवस आहे दादर शहरात सोहळा आहे खरा. मैदानाच्या बड्डेला बड्डेला जमला योगाव सारा. शुभेच्छा देतो मी, देतो मी, आता वाजून गेले तर 12.
शुभेच्छा देतो मी, देतो मी, वाजून गेले तर बारा. शुभेच्छा देतो मी, देतो मी, वाजून गेले तर बारा.
ए साऱ्या गावकऱ्यांनी मिळून बड्डे थाटामाटात केला, बड्डे थाटामाटात केला, बड्डे थाटामाटात केला. तात्याजी प्रतिष्ठान मंडळाने आज शुभेच्छा साऱ्या दिल्या, आज शुभेच्छा साऱ्या दिल्या, आज शुभेच्छा साऱ्या दिल्या. साऱ्या गावकऱ्यांनी मिळून बड्डे थाटामाटात केला, बड्डे थाटामाटात केला, बड्डे थाटामाटात केला. तात्याजी प्रतिष्ठान मंडळाने आज शुभेच्छा साऱ्या दिल्या. मैदाना बड्डेला बड्डेला जमला योगाव सारा. शुभेच्छा देतो मी, देतो मी, आता वाजून गेले तर 12. शुभेच्छा देतो मी, देतो मी, आता वाजून गेले तर 12. शुभेच्छा देतो मी, देतो मी, आता वाजून गेले तर 12. आज वाढदिवस आहे गावात आवळा आहे खरा. आज वाढदिवस आहे दादर शहरात सोहळा आहे खरा. मयूर बड्डेला बड्डेला जमला योगाव सारा. शुभेच्छा देतो मी, देतो मी, आता वाजून गेले तर 12.
अंकुश दादा खांबे यांच्याकडून 201 रुपयाचे बक्षीस आले. रुदाली मॅडम, आपण आरतीसाठी यायचे, बारीची सांगता करायची आहे, लगेचच या. जितेश बुवा, रुदाली मॅडम. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
योग तुझा घडावा.
सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा फळावा.
योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा फळावा.
उपेक्षू नको गुणवंतानंता, उपेक्षू नको गुणवंतानंता, रघुनायका मागणे हे आता.
सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा फळावा.
अलीकड.